नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आम्हाला दुधाच्या डेअरीवरून गिफ्ट भेटलेलं होतं हे इथे, आणि एक मिठाईचं बॉक्स भेटलेला होता. दादा तर लगेच बी लागला खायला, आणल्या आणल्या. दादा अयो अयो गुलाबजांबू काय खातो शा? नेम नेम दाखव, नेम नेम. हा दादाचे नेम नेम आहे. काय काय पाय बरं, काय काय आहे नेम नेम. बापरे केवढं नेम नेम आहे ना दादाला. हा लय गोड आवडतं दादाला, लय गोड.
दादा मला दे.
नाही म्हण नाही, भामट्या लगेच देतो. आणि आईला धर. थोडं थोडं खाय. पा केवढं तोंडात घातलं भाऊ, हा कर पाहिजे. गुलाबजांबू.
दादा अजून दादा
सोनपापडी खायची का? ते खायचंय का? हे नाही खायचं बाकीचं? काय ते? हे काय ते राहू दे, ते नंतर काय फोडेल नाही ना ते. हे खा एकदा, हे खा, हे दुसरं खा. चाल तेच लागत आहे सोनपापडीच. हो घे बाबा कोण खोलून घे, त्याला ते खोलून द्या.
हां.
गुलाबजांबू हा का आणला? आपण गिफ्ट खोलून पाहूया काय. No no no. अ, तो काय म्हणतोय पा. काय रे दादा? आशू काय झालं? इकडे चाल, इकडे चाल, चल लवकर, बाबा बोंब चालले.
आला का? अरे अरे अरे, फाटलंच ते कागद. का हो बाबा, तुम्ही काय म्हणले ते काय त्याच्यामध्ये?
काय काय असं
पहा ना, मला म्हणे खोलू नको म्हणे, राहू दे तसंच.
डब्याचा सेट नाही तो, भाजी वाढायचा सेट आहे. काय रे भाऊ, आयला सांगू
हो ग बाई, यांनी ना कागद पुरला नाही म्हणून तुकडे करून लावले इथं.
I
हो अरे इथं बस, मी तुला काय दाखवते. इथं बस, इथं बस, पटकन पटकन बस.
बॉक्स मध्ये काय नाही दादा.
अयो काय रे याच्यात पाहू बरं, बैस बरं, बैस बरं पटकन. आता आम्ही दादा खोलणार आहे बरं का, काय याच्यात पाहू. हा आम्ही हे बाजूला बाजूला
आठशे, अकराशे, सोळाशे.
आता इथून कसं खोलायचं? थांब तू इथं बैस, इथं बैस, इथं बैस. नाही हे बघ काय मी दाखवते तुला, बैस लवकर पटकन बैस. हे बाय हे बाय हे बाय खोललं पाय मी, हे बाय खोललं. अरे देवा, बघ भाज्यांचा सेट भेटलेला आहे, भाज्या काढायचा. इथं लय भारी भेटलं. हम्म मला लागतच होतं हे असं. ए येड्या नको करू. हे बाय मी काय दाखवते तुला, बैस ना तू एकदा. हे पोरग पा किती येड्यान करू राहिले, येडं पोरग हे. हे बाय याच्यात नेम नेम ठेवायचं. सॉरी
I
हा कसे नेम नेम खायचे दाखव बरं खाऊन. अच्छा खाऊन दाखव. तसं नाही खायचं याड्या, असं ठेवायचं या हाताने खायचं. हा गुड बॉय. तीन भेटेल का?
नाही, पंचवीस आहे.
ते याचं झाकण आहे पिल्लू, हे याच आहे, ते त्याच आहे, हे याच आहे. थांब दोन मिनटं ठेव इथं, ठेव. सोड ना, पाय काढ. मागं सरक, मागं सरक एकदा. पोरगं तर काही करूनच देत नाही राव, ऐकतच नाही. थांब ना, पाय काढ. हे बॉक्स धर, याच्यात भरायचंय.
तुमच्या दोघांच्या भांडणात माझ्या चार हजार सांडला तर मी दोघायला बचकून काढी ना चांगलं. काय भांडणं करायचं काय झालं?
तुम्हाला कसं वाटलं आमचं गिफ्ट नक्की सांगा. दुधावर भेटलेलं आहे, दूध टाकीतो म्हणून भेटलंय, नाही तर भेटत नाही दूध नाही टाकलं तर. बरं झालं ते दिवाळीमध्ये कवाय ना आमच्या गा दूध द्या ते. हाय ना रे दादा, हाय ना? छान आहे ना बाई?
हे बाई, तीन काबर दिले माहिती का तुला? थांब मी सांगते, इकडं पाय. हे बाई, हे छोटं दादाचं, हां, हे थोडं मोठं आईचं आणि हे सगळ्यात मोठं बाबाचं. असे तिघांचे तीन दिलेले आहे ना बाई? विचार करून दिला आहे ना बाबड्या? तिघांचे भांडणं झाले का तिघांनी एक एक घ्यायचं तिघांचं, आहे ना बाई? नेम नेम करून खायचं त्याच्यात. हम्म, नेम नेम. आणि बाबा म्हणत होते खोलू नको खोलू नको, तसंच राहू दे. माग पहिल्या वेळेस भेटली ती टोकर, दुसऱ्या वेळेस भेटलं तर वाट्यांचं सट, बारा वाट्यांचा काचीच्या, आणि तिसऱ्या वेळेस भेटले ते कपाचं सहा कप, आणि आता भेटले हे नेम नेम खायचं, असे झाकण लावून द्यायचे त्यांना. सगळ्यांना सारखंच येतं का हो येत? किती छान आहे. कधी दादा आपल्या घर व्हायचं मग आपणही काढू. हे ठेवून देऊ ना बाई तवर. दादा मोठा झाल्यावर काढायचं आहे ना. पिशवीत भरून ठेव, ठेव पिशवीत भरून. दादाचं आहे का ते? दादाचं आहे का? दादाच्या हाती लागलं दादा सगळं फोडतोड करून ठेवीन आहे ना बाई? ते का बॉल आहे का? बॉल आहे का ते? ते खेळू राहिला तो बॉल आहे का? हा पिल्या, चला आता ठेवून देऊ आपण. हा, आणि इकडे बॉक्स चल. कसं करायच्या? अगं बाई अगं बाई अगं बाई, अरे हळू पडशील हळू.
बाय बाय दादा, ते बाय
काहीच नाहीये.
वाजव ना.
इतका टाइम घेतो का? अयो <laughs> घाबरतो तर खरे. <laughs> नाचा
बाय.
अ नाच नाच, मी इथंच आहे. ओ <laughs> फटाकडा उडाला का लगेच घाबरतो. अयो अ नवी पा तिथं. अयो
Bye.
बाबा, आवाज दे बाबाला
Baba.
मोठ्याने दे.
Baba.
या
D.
बाश म्हणा, बाश.
N.
दादाला भेव वाटतं म्हणा.
N.
भेव
N.
कोणाला भेव वाटतं? दादाला ना?
O.
हा हो आता हा बाई. अरे अरे.